एकूणच रशिया युक्रेनसह युद्ध थांबवत नसल्यानं ट्रम्प सध्या चांगलेच संतापले. त्यामुळे रशियाला अल्टिमेटम देतानाच त्यांनी रशियाच्या मित्र राष्ट्रांनाही दरडावण्याचा प्रयत्न केलाय. अर्थातच त्यांचा रोख भारताकडे. एकीकडे भारताचा व्यापार करार अंतिम टप्प्यात येत नसताना त्यांनी भारतावर पंचवीस टक्के अतिरिक्त कर लावण्याची घोषणा करून टाकली. त्यांचा प्रयत्न आहे तो रशिया आणि भारतातील व्यापार रोखण्याचा. याच व्यापाराच्या जोरावर रशिया युक्रेनचं युद्ध सुरू ठेवत असल्याचा त्यांचा ठाम विश्वास आहे. अशात ते आता भारताच्या वतीनं स्वतःच घोषणा करू लागलेत. भारतावर दबाव आणल्यास रशियावर परिणाम होईल असा त्यांचा होर आहे. पाहूया रशिया युक्रेन युद्धाच्या निमित्तानं भारत अमेरिकेत नेमकं काय बिनसलंय, भारताकडून ट्रम्प यांचा हा दबाव कसा हाताळला जातोय ते.
Well, I understand India no longer is going.
मला वाटतं की भारत आता काही रशियाकडनं तेल खरेदी करत नाही, असंच काहीसं मी ऐकलंय. आता मी ते बरोबर ऐकलंय की नाही ते मला माहिती नाही, पण जर तसं असेल तर त्यांनी हे चांगलं पाऊल उचललंय. बघूया पुढे काय होतंय ते.
That's a good step. We'll see what happens.
अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना आता असं का वाटलं ते माहिती नाही, पण भारत आणि रशिया यांच्यातील तेल खरेदी व्यवहार थांबला असं त्यांना जरूर वाटतंय. अर्थात यावर भारतानंही आपली भूमिका स्पष्ट केली आहे. भारतीय परराष्ट्र मंत्रालयातील वरिष्ठ सूत्रांनी त्यांचा हा दावा साफ खोडून काढलाय. तसंच रशियासह भारताची मैत्री आणि व्यापारही कायम राहील असंही स्पष्ट केलंय.
ऊर्जा ज़रूरतों की सोर्सिंग की बात होती है, उस पर हमारा जो ब्रॉड अप्रोच, मतलब जो हमारा अप्रोच और रवैया है, उससे आप भली भांति अवगत हैं कि जो बाज़ार में, अंतर्राष्ट्रीय बाज़ार में जो तेल मिलता है, किस भाव पे मिलता है और उस समय या इस समय जो भी वैश्विक माहौल है, इसको लेके हम इस पर निर्णय करते हैं। जहाँ तक स्पेसिफिक आपका सवाल के बारे में बात है, मैं इससे कोई अवगत नहीं हूँ। I am not aware of it.
थोडक्यात अद्याप तरी भारतानं रशियाकडून तेल खरेदी बंद केली किंवा नाही यावर माहिती नाही असं त्यांनी म्हटलं असलं तरी तेल खरेदी थांबवली आहे असंही त्यांनी स्पष्ट केलेलं नाही. भारतातील Indian Oil Corporation, Hindustan Petroleum Corporation, Bharat Petroleum Corporation आणि मंगलोर रिफायनरी पेट्रोकेमिकल्स लिमिटेड यासारख्या सरकारी मालकीच्या रिफायनरी रशियाकडून तेल खरेदी करतात. मात्र त्यांच्या मागील आठवड्याच्या खरेदी व्यवहाराबाबत कोणतीही अधिकृत माहिती ना सरकारनं दिली आहे ना या कंपन्यांनी. दरम्यान रशियासह याआधी जसा व्यापार सुरू होता तसाच तो सुरू राहील असंही भारतानं स्पष्ट केलंय.
Our ties with countries or all the ties that we have with various countries, uh, they have, they stand on their own merit and they should not be seen from the prism of a third country.
भारताचे इतर देशांशी असलेले संबंध हे द्विपक्षीय योग्यतेवर आहे आणि ते इतर तिसऱ्या देशांच्या दृष्टिकोनातनं पाहणं योग्य नाही. भारत रशिया संबंधांबाबत बोलायचं झाल्यास आपले संबंध स्थिर आहेत आणि फार पूर्वीपासनं अनेक स्थित्यंतरातनं गेले आहेत.
As far as India, Russia relations are concerned, we have a steady and time-tested uh, partnership.
दरम्यान भारत आणि अमेरिकेतील संबंधांवरही भारतानं आपली भूमिका स्पष्ट केली आहे. दोन्ही देशांमध्ये संरक्षण विषयक संबंध अधिक दृढ आहेत असं भारतानं स्पष्ट केलंय. रशियानं दोन हजार बावीसमध्ये युक्रेनवर आक्रमण केल्यानंतर रशियावर पाश्चिमात्य देशांसह अमेरिकेनंही अनेक निर्बंध लादले होते. त्यावेळी भारतानं रशियाकडून तेल खरेदी वाढवली होती. तसंच दोन्ही देशांमधील व्यापारही वृद्धिंगत झाला होता. दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षात भारत रशिया व्यापार अडुसष्ट पूर्णांक सात अब्ज डॉलर्सवर पोहोचला. युक्रेन युद्धानंतर व्यापारात सहा पटीनं वाढ झाली. कोरोनापूर्वी दहा पूर्णांक एक अब्ज डॉलर्सपर्यंत व्यापार होत होता. युक्रेन युद्धापूर्वी भारत रशियामध्ये शून्य पूर्णांक दोन टक्के तेल आयात होत होती. दोन हजार पंचवीसच्या मध्यापर्यंत यात पस्तीस ते चाळीस टक्क्यांची वाढ झाली. भारत रशियाकडून आता दररोज दोन पूर्णांक शून्य आठ दशलक्ष बॅरल तेल आयात करतो. रशियन फेडरेशनच्या दूतावासानुसार रशिया भारताचा सर्वोच्च संरक्षण भागीदारही आहे. भारताची साठ टक्के लष्करी आयात रशियातून होते. ब्रह्मोस क्रूज क्षेपणास्त्रांचा विकास रशियाच्या साहाय्यानं करण्यात आला. इंडो रशिया रायफल्स प्रायव्हेट लिमिटेडद्वारे मेक इन इंडिया अंतर्गत भारतात A K two zero three assault रायफल्सचं उत्पादन सुरू आहे. टी नाईन्टी टँक आणि Sukhoi thirty M K I विमानांचे परवानाकृत उत्पादन, M I G twenty nine लढाऊ विमानांचे अपग्रेड आणि पुरवठा, तसंच कामोव थर्टी वन हेलिकॉप्टरची खरेदी असे अनेक प्रकल्प दोघांच्या साहाय्यानं सुरू आहेत. दोघांमध्ये दोन हजार पंचवीस पर्यंत पन्नास अब्ज डॉलरपर्यंत परस्पर गुंतवणुकीचं लक्ष्य ठेवण्यात आलंय. भारतीय कंपन्यांनी रशियामध्ये सुमारे सोळा अब्ज डॉलर्सची गुंतवणूक केली आहे. प्रामुख्यानं तेल आणि वायू, औषध निर्माण आणि I T क्षेत्रात भारतीय गुंतवणूक आहे. तर रशियन कंपन्यांनी भारतात सुमारे वीस अब्ज डॉलर्सची गुंतवणूक केली आहे. यात प्रामुख्यानं पेट्रोकेमिकल्स, बँकिंग, पायाभूत सुविधा आणि स्टीलमध्ये रशियन गुंतवणूक आहे. त्यामुळे रशिया आणि भारतातील हे व्यापारी संबंध अमेरिकेच्या दबावामुळे बंद करणं दोन्ही देशांच्या हिताचं नाही. दुसरीकडे ग्लोबल ट्रेड रिसर्च इनिशिएटिव्ह या संशोधन संस्थेनंही रशियाकडून कच्चं तेल खरेदी थांबवण्यासाठी अमेरिकेच्या दबावाला भारतानं बळी पडू नये असा सल्ला दिलाय. रशियाकडून तेल आयात केल्यानं भारताला महागाई नियंत्रित करण्यात आणि अस्थिर जागतिक वातावरणात आर्थिक स्थिरता राखण्यास मदत झाल्याचं निरीक्षण आतापर्यंत नोंदवण्यात आलंय. मात्र जरी रशियाकडून आयातीवर मर्यादा आल्या तरी भारत इतर देशांकडूनही पुरवठा मागवू शकतो. गयानासारखे अनेक नवीन पुरवठादार बाजारात येत आहेत आणि ब्राझील, कॅनडासारख्या विद्यमान उत्पादकांकडून पुरवठा होतो आहे असं मागेच भारताच्या पेट्रोलियम मंत्र्यांनी नमूद केलं होतं. तर सध्याच्या परिस्थितीत पश्चिम आशियातील पुरवठादारांचाही विचार भारत करू शकतो. त्यातच अमेरिकेनं जरी भारतावर सव्वीस टक्के कर लावण्याची घोषणा केलेली असली तरी त्याला सात ऑगस्टपर्यंतची वाढीव मुदतही दिली आहे. त्यामुळेच भारताकडे अद्याप काही दिवसांचा कालावधी आहे. या दरम्यान अमेरिकेसह सुरू असलेल्या व्यापार वाटाघाटी आणि भारताची डिप्लोमॅटिक भूमिका यावर रशिया भारत आणि भारत अमेरिका असे संबंध अवलंबून असणार आहे. Bureau report, N D T V Marathi.